ब्रह्मपुरी तालुक्यातील मांगली येथील पोल्ट्री फार्ममध्ये कुक्कुट पक्ष्यांमध्ये 25 जानेवारीपासून मृत्यू आढळून आला होता. मृत पक्ष्यांचे नमुने प्रयोगशाळेत पाठवण्यात आले असता ब्लड फ्लू अहवाल पॉझिटिव्ह आला आहे. त्यामुळे मांगली क्षेत्रात 10 किलोमीटरच्या परिसरामध्ये अलर्ट झोन जाहीर करण्यात आलाय. कुक्कुट पक्ष्यांमध्ये मृत्यू आढळल्यानंतर पशुसंवर्धन विभागामार्फत मृत पक्ष्यांचे नमुने राज्यस्तरीय पशुरोग अन्वेषण प्रयोगशाळा पुणे आणि भोपाळ येथील भारतीय कृषी अनुसंधान परिषद राष्ट्रीय उच्च सुरक्षा पशुरोग संस्था या प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आले होते. हे नमुने बर्ड फ्लू पॉझिटिव्ह असल्याचे अहवालातून स्पष्ट झाले. या आजाराच्या संदर्भात तत्काळ उपाययोजना कराव्यात असे निर्देश जिल्हाधिकारी विनय गोंडा यांनी काल संबंधित यंत्रणाला दिले होते. त्यानंतर बाधित क्षेत्रात मांगली, गौलारचक आणि जुनोना टोली येथील कुक्कुट पक्षी जलद प्रतिसाद दलामार्फत शास्त्रोक्त पद्धतीने संसर्गाचा प्रसार होऊ नये म्हणून प्रभावित पक्ष्यांना मारण्याची क्रिया तातडीने सुरू करण्यात आली आहे. तसेच प्रभावित क्षेत्रात जिवंत आणि मृत कुक्कुट पक्षी, अंडी, कोंबडी खत, पक्षी खाद्य, अनुषंगिक साहित्य आणि उपकरणे वाहतुकीस प्रतिबंध घालण्यात आले आहेत.
दिनांक 25 जानेवारीच्या दरम्यान पक्ष्यांमध्ये असाधारण मरतूक होत आहे असं निदर्शनास आलेलं होतं. पशुसंवर्धन विभागाने त्या पक्ष्यांचे नमुने घेऊन पुण्याला लॅबॉरेटरीला पाठवलेले होते. पुण्या इथून लॅबॉरेटरीमधून ते नमुने हाय सिक्युरिटी लॅब भोपालला गेले आणि भोपालमधून काल दिनांक 4 फेब्रुवारीला त्या सॅम्पलचे नमुने बर्ड फ्लूसाठी होकारार्थी असल्याचे आपल्याला कळले. काल आपल्याला नमुन्याचा अहवाल प्राप्त झाल्यावर माननीय जिल्हाधिकारी चंद्रपूर यांनी लगेच नोटिफिकेशन काढले. जसं बर्ड फ्लूचा ॲक्शन प्लॅन आहे 2021चा सेंट्रल गव्हर्नमेंटचा, त्या अनुषंगाने आपल्याला 1 किलोमीटरच्या बाधित क्षेत्रातील सगळे पक्षी शास्त्रोक्त पद्धतीने नष्ट करायचे असतात. त्यामध्ये 3 गावं, 1 किलोमीटरमध्ये 3 बाधित क्षेत्रामध्ये 3 गावं येत होती. एक मांगली, दुसरं गवरला चक आणि तिसरं जुनोना टोली. तर या तिन्ही गावांमधले जे पक्षी आहे ते लोकांना आवाहन करण्यात आलं की त्यांनी आपले पक्षी जमा करावे आणि पशुसंवर्धन विभाग आणि इतर यंत्रणा ज्या आहे यांच्या सहाय्याने त्याची शास्त्रीय पद्धतीने, शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावण्यात येणार.
यानंतर आता पक्षी आपण मारणार आहात का पूर्ण?
हो, संपूर्ण पक्षी जे आहे ते जमा करून घेण्यात येणार आहे आणि त्याची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावण्यात येणार.
जोपर्यंत पक्षी पूर्ण मरणार नाहीत तोपर्यंत आपण याच ठिकाणी कार्यरत असाल का?
हो, आमचा जो पशुसंवर्धन विभागाचे लोक आहे जे डेप्यूट केलेले आहे या कामासाठी, जोपर्यंत सगळे पक्षी आपण संकलित करत नाही आणि ते नष्ट करत नाही तोपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहणार.
मी यापासून मानवी जीवनाला काही धोका आहे सर?
हा आजार जो आहे बर्ड फ्लू, हा झुनोटिक आहे, म्हणजे पक्ष्यांपासून मानवापर्यंत काही देशांमध्ये असं माहिती आहे, पण अजूनपर्यंत भारतात हा पक्ष्यांपासून माणसापर्यंत झालेलं असं आढळलेलं नाही. परंतु पशुसंवर्धन विभागाच्या वतीने व जिल्हा प्रशासनाच्या वतीने असे आवाहन करण्यात येत आहे की पक्षी किंवा पक्षीजन्य पदार्थ जे आहे, अंडे वगैरे, हे खाण्यास योग्य आहेत. त्यांनी कुठेही लोकांनी संभ्रमात राहू नये आणि हा व्हायरस जो आहे तो 70 डिग्री टेम्परेचरवर हा नष्ट होत असल्यामुळं शिजवलेले मांस जे आहे ते खाण्यास काहीही हरकत नाही.
महत्त्वाचा विषय असा आहे की आता बऱ्याच प्रमाणात तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पोल्ट्री फार्म आहेत, तर अशा प्रकारे याचा जो फैलाव आहे हा साधारणतः किती किलोमीटर अंतरापर्यंत होऊ शकतो?
याचा फैलाव होऊ नये म्हणून यंत्रणांनी पूर्ण तयारी केलेली आहे. 1 किलोमीटरच्या त्रिज्येतील जे 3 गावं आहेत त्यातले पक्षी समूळ नष्ट करण्यात येणार आहे आणि 10 किलोमीटरचा जो एरिया आहे त्यात सर्वेलन्स करण्यात येणार आहे. हा आजार इथून पुढे फैलावू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न प्रशासन आणि पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं करण्यात येत आहे.